नमस्कार मैत्रिणींनो, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी 2 ते 2 असे ठिपके काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्याला आपण डायरेक्ट चौकटी तयार करून घ्यायची, असा चौरस तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मध्यभागी त्याच्या मी ठिपका ठेवून असे लांब लांब जे ठिपके आहेत ते ठेवलेले आहे, म्हणजे फुलासारखा आकार तयार होतो त्याला. त्यानंतर ह्या चौकटीच्या जे 4 बाजू आहेत त्याला आपण फक्त असे गोलगोल आकार द्यायचे. मी 3-3 असे गोलगोल आकार दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या चौकटीच्या वरती असा कळीसारखा आकार तयार करायचा आहे सर्व बाजूंनी. मध्ये आपल्याला असं फुलासारखा आकार तयार करून घ्यायचा, असं फूल जसं आपण तयार करतो फुलाचा आकार तसं तयार करून घ्यायचं आहे. आणि आजूबाजूला त्याला आपल्याला असं कमळाच्या पाकळ्यांसारखं काढायचं आहे, म्हणजे एक प्रकारचे कमळाचे फूल तयार होते. सर्व बाजूने आपल्याला तसेच काढून घ्यायचे आहे. आता त्यानंतर हे जे कमळ आहेत ते एकमेकाला असे जोडायचे आहे. दोन दोन रेषा काढून असा गोलगोल आकार आपल्याला द्यायचा आहे आणि डबल रेषा काढायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला असा फुलासारखा आकार द्यायचा आहे. सर्व बाजूने आपण तसे फुलं काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्या रांगोळीला छान कलर भरून घेऊया. पूर्ण रांगोळीमध्ये कलर भरल्यानंतर रांगोळी अतिशय सुंदर दिसते. पण मी सर्वच पूर्ण रांगोळीला कलर देणार नाही आहे, तर काही ठिकाणीच मी कलर देणार आहे. या ठिकाणी मध्ये एक जागा सोडून मध्ये गॅप सोडून दिलेला आहे आणि दोनच ठिकाणी मी कलर भरलेला आहे, सारखा कलर. आता सर्व बाजूने आपल्याला फुलाला सारखाच कलर द्यायचा आहे. वरचे जे फुलं आहेत काढलेले मी बाहेरच्या साईडला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.